मिनिटात बदलत नाही, मात्र एका मिनिटाच्या विचारानं माणसाचं आयुष्य बदलतंय. तो विचार व्यक्त करण्यासाठी हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज या ठिकाणी येणार आहेत. म्हणून पंचक्रोशीत असणारे गावातील तरुण तरुणी, युवक युवती, वयोवृद्ध या सर्वांना विनंती आहे की आपण इकडे यायचे, कारण सध्या वांधे आपले तेच आहेत, संख्येनं आपण मोठे आहेत, पण मोकार बी आपणच आहेत. आणि या मोकार नीट करण्यासाठी भाषा लागती महाराजांचीच. त्याच्या पावलावर पाऊल आमचं चालू आहे जरासं, पण आपलं जरासं कार्यक्रम वेगळा आहे आणि त्याचा कार्यक्रम वेगळा आहे. मला वाटलं आपला कार्यक्रम चालू होण्याच्या अगोदर बरं झालं येईना हरिपाठ बिरपाठ चालू केलं नाही, कारण मला कोणती चाल घ्यायची मी कोमात गेलो असतो पुन्हा. पण ते काय नाही, लहानपणी मी पण रामायण, हरिविजय, चांगदेव पासष्टी, शिवलीला अमृत, गीता भागवत, भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी, हरिविजय हे ग्रंथ वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत. नंतर वर्ग म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर आई बिमार पडली, दोन हजारला आईचं निधन झालं आणि आपला कार्यक्रम थोडा इकडं वारकरी संप्रदायापासून इकडं घुसला, कारण पोटाचा प्रश्न मिटवायचा आहे. मग इथं तिथं काम करावं लागलं. काम करता करता आपला कार्यक्रम जमला, ते नाही करता आलं, मात्र इथं काही का होईना येता आलं. मी आज भाग्य समजतो ईश्वरांचं की बाबा या गादीवर येणं साधी गोष्ट नाही आहे, हे सहज कोणाच्या नशिबात नाही. तरुण पोरांना एक विनंती आहे, काय करायचं करा. पहा, हा कार्यक्रम तुमच्यासाठी, मला बोलायचंय तुमच्यासाठी, का बोलायचंय पोरं लक्षात घ्या. आपली संस्कृती आपण जपायची आहे. आज आपण पाहिलं असेल की छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास आपण पाळतो, मात्र बलिदान मास पाळत पाळत असताना कदाचित आपण ते कर्तव्य कधी कधी विसरून जातो. इथल्या पालकांना विनंती आहे, आपली पोरगी आहे, आपलं पोरग आहे, कळकळीची विनंती, एकच काम करायचं पहिल्यांदा, संध्याकाळी नऊ वाजता घरी गेल्यावर आपल्या पोरीचा मोबाईल पहिले हातात घ्यायचा आणि पोरीचा मोबाईल हातात घेतल्यावर फक्त पाहायचं पोरीच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणत्या भिकारचोट दलिंदराचे नंबर आहेत, आणि पोरीच्या मोबाईलमध्ये भिकारचोट दलिंदराचे नंबर दिसले तिचं शिक्षण भिक्षण बंद. डायरेक्ट कार्यक्रम वाजंत्री आगाव वेगळंच व्हायचं नाही, लवकर कार्यक्रम आटपायचा, कारण ते सुधारणारे नाहीत. मग सुधारणारे नसेल तर त्याला पर्याय आहे, त्याला शिक्षण समजत नसेल, कळत नसेल तर त्याला पर्याय काय आहे की त्याच्यावर बंधनं लागतील. जेवढं मोकाट जनावर आहे ते मोकाट होणार आहे. आपण व्यसन काऊन घालतो, त्याच्यापेक्षा मारलं मग मधात एक लाकूड बांधतो, पळतानी लागाव पायाला, करतोत का नाही? याचा अर्थ आपलं चुकायला काय? तरुण पोरांना विनंती आहे, पोरं लक्षात घ्या, काय करायचं ते करा. प्रथमतः या महाराष्ट्रामध्ये आणि भारताच्या जडणघडणीमध्ये ज्या महात्म्या विचारवंतांचं योगदान आहे त्या प्रत्येक महापुरुषांना अभिवादन करतो.
तथागत गौतम बुद्ध असतील, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ. शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, एरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र स्वराज्याचे दुसरे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे, दीड दिवसाची शाळा शिकून रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा पोहोचविणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, या देशासाठी हसत हसत मरावं लागतं हा प्रगल्भवादी विचार भारताच्या तरुणांच्या हृदयाच्या ठोक्यापर्यंत नेण्याचं काम ज्यांनी केलं ते शहीद आलम भगतसिंग, आरक्षण सम्राट राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाशज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले आणि वारकरी संप्रदाय ज्यांच्यामुळे जीवित आहे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत नामदेव, अलीकडच्या काळातील संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, संत बसवेश्वर महाराज, आदर्श राज्यकर्ते अहिल्याबाई होळकर, या सर्व महात्मांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि लक्षात घ्या, तरुण पोरांना मी बोलायसाठी या ठिकाणी आलो. तरुण पोरं आपलं व्हायले काय? इथं बसलेल्या वडीलधाऱ्या मित्र मंडळींना देखील विनंती, आपल्या पोराच्या डोक्यात पहिला प्रश्न आहे पहा. आपल्या पोराच्या डोक्यात पहिला प्रश्न काय? सकाळी हे दलिंदर उठलं, याच्या डोक्यात पहिला प्रश्न आहे मी स्टेटस काय ठेवू? याच्या डोक्यात प्रश्न काय आहे? मी स्टेटस काय ठेवू? मग इकडे याच्या घरी खायचे वांदे आहेत, अनेक संकट आहेत, बाप तिकडे लोकांच्या काम आले, बाप तिकडे हेलपाटे हाणायला लोकांच्या शेतात आहे, आणि हे दलिंदर सकाळी उठल्यावर डोक्यात काय याच्या स्टेटस काय ठेवू? याच्याकडे मोबाईल दुसऱ्याचा, रिचार्ज तिसऱ्याचं, सिम कार्ड चौथ्याच्या नावावर, आणि मग हे स्टेटस ठेवण्याचा विचार करते. आणि सकाळी याच्या मोबाईलवर स्टेटस आहे काय? लाजवाब है जिंदगी का फसाना, याचं स्टेटस. हे दिसायला नक्षलवाद्यापेक्षा दलिंदर.